न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri Saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्था shirdi, नाट्य रसिक मंच shirdi आणि shirdi ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 25 जुलै 2025 ते शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025 या कालावधीत चालणाऱ्या श्री साई सच्चरित्र पारायण सोहळ्याला मंगलमय वातावरणात सुरुवात झाली असून सकाळी समाधी मंदिरातून श्रींच्या श्री साई सच्चरित्र ग्रंथाची आणि फोटोची हनुमान मंदिर आणि द्वारकामाई मार्गे रथातून श्री साई आश्रम येथील पारायण मंडपापर्यंत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी वीणा, तर प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले आणि कामगार अधिकारी शरद डोके यांनी श्रींची प्रतिमा, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदना गाडीलकर यांनी कलश घेऊन सहभाग घेतला. यावेळी नाट्य रसिक मंच shirdi यांचे पदाधिकारी, shirdi ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुंबळे, shirdi.